संकू, चहा झाला की नाही?
दूध आणलास तुम्ही?
दूध आणलाय तो बघ.
किती आणलास सांग मला. तरी मी तुला सांगितलेलं फोन करून की आठवणी दूध घेऊन ये.
<laughs> विसरलो मी, केस कापायला बसलो आणि विसरून गेलो.
विसरला. फक्त केस कापले आणि तू डायरेक्ट घरी आलास. आता मला सांग, ह्याच्यामध्ये किती दूध म्हणजे चहा होईल, दोघांना होईल का?
पाऊस लागला ना. ह्याच्यामध्ये माझ्यासाठी होईल, आपण अर्धा अर्धा कप पिऊ. हा.
<laughs>
<laughs>
हा प्रीत दूधच घेऊन आला नाही आणि आमच्याकडे डायरेक्ट सलून मध्ये गेला, केस कापले आणि अरे वा छान दिसते, डायरेक्ट घरी धूम ठोकली.
बरंचसं सामान राहिलं माझं आणायचं. <laughs>
बाकी बायकोनी काही सांगितले आणायला, दूध आणायला सांगितले, सगळं विसरलास.
भूल गए हम.
आणि आता आम्ही गावाकडे राहतो, त्यामुळे गावात एक दुकान आहे, पण तिथे जास्त असं सामान नसतं. जर सामान संपलं तर आपल्याला मेन मार्केटला जावं लागतं. ते 2 किलोमीटर आहे.
हम्म.
म्हणजे आपल्याला गावाकडे राहायला आवडतं, पण सगळं आपल्याला जवळ मिळत नाही. जसं शहराच्या ठिकाणी कसं बिल्डिंगच्या खाली सगळं मार्केट असतं, तसं गावाकडे नाहीये. मेन मार्केट आहे 2-3 किलोमीटर आणि आम्ही राहतो आतमध्ये.
हम्म.
असं आहे ते. काय बोलशील तू आता पटकन?
आता आता पटकन रेडी हो.
<laughs> आता मला चहा असाच पातळ पातळ करायचा आहे.
थोडासा पातळ पातळ बनव, म्हणजे एकच कप बनव, आपण थोडा थोडा पिऊ.
पण चहा हवा.
जिभेला टेस्ट आली पाहिजे ना थोडी. संध्याकाळचा चहा घेतला रे बाबा.
येस.
हम्म.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत अलिबागला. थोडी खरेदी करायची आहे आमची आम्हाला, कारण की आता 2-3 दिवसांनी आम्हाला जायचं आहे का ट्रिपला. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला येता ब्लॉग मध्ये समजेलच, सो स्टे ट्यून. त्यासाठीच आम्हाला थोडी खरेदी करायची आहे. प्रीत आला कामावरून आणि मी लगेच रेडी झाले आणि आता चाललोय अलिबागला खरेदी करू. आणि आज आमचा प्लॅन आहे की आम्ही आज बाहेरच जेवणार आहोत, की आज आहे बुधवार. बुधवार आहे म्हणजे काहीतरी नॉनव्हेज हवंच ना, तर आज चाललोय. पहिले आम्ही खरेदी करू, मला ज्या ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्याच्यानंतर, हा तेच, त्याच्यानंतर मग जेवायला जाऊ.
खरेदी शॉपिंग झालीच पाहिजे.
सावकाशच चाललोय. आता वाजलेत 6. आणि कुठेही ट्रिपला जायचं असेल तर आपल्या लेडीज मंडळीची जास्त उत्सुकता असते, हे घ्यायचंय, हा ड्रेस घालायचंय किंवा ही खरेदी करायची आहे, या गोष्टी घ्यायच्या आहेत. नवऱ्या लोकांचं तसं नसतं,
आमचे काय 2 टी शर्ट एक पॅन्ट,
त्यांचं ऐन टायमाला सगळं रेडी होतं. अजून बॅग सुद्धा भरलेली नाहीये आणि काहीच आता पता नाहीये की काय घालणार आहे मी, काय काहीच नाही.
लगेच रेडी.
आम्ही 3 दिवस जाणार आहोत. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला समजेलच. तर अजून बॅग पॅक वगैरे काहीच झालं नाही. मी जास्त एक्साइटेड की मला काय करायचं, हे घ्यायचंय, अजून ड्रेस पॅकिंग नाही केले, असं सगळं चालू आहे माझं. तर आता पण माझीच खरेदी करायची आहे मला, असं काही नाही यांनी घेतले अजून.
ते लास्ट डे ला होते खरेदी, बरोबर.
चप्पल पण नाही घेतली. ह्याचं कसं आहे, ऑफिसला युनिफॉर्म असतो, नेहमी युनिफॉर्म असतो त्याचा ऑफिसचा, त्याच्यामुळे त्याला असं दुसरे कपडे घेतले की त्याला वेगळंच वाटतंय.
हम्म.
युनिफॉर्म मध्येच त्याला बघायची सवय आहे स्वतःला, जास्त करून शूज वगैरे सगळे कंपनीचेच असतात, त्यामुळे आता त्याला माझे पावसाळ्याचे शूज घ्यायचे आहेत. डीमार्टला बघत होतं पण त्याला काय आवडलं नाही. आता बोलते बघूया अलिबागला जाऊ तेव्हा बघू, कारण की आता ट्रिपला जायचं आहे, पण चप्पल तर हवी चांगली. तर बघूया काय करतोय तो. मी तर घेतली, मला मस्त मिळाली चप्पल स्वस्तामध्ये माझं आहे ना. तर चला आज आम्ही काय काय करणार आहोत ते बघा. So stay tune. आणि मी कशी दिसते ते सुद्धा मला सांगा.
हम्म. छान छान.
<laughs> प्रीतने घेतलेला हा मला वन पीस आहे, मस्त आहे, कॉटनचा आहे. याची सुद्धा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी टाकेन. आणि पिवळा कलर आहे तो चांगला वाटतो आणि आम्हाला दोघांना सुद्धा पिवळा कलर आवडतो. असा हॅप्पी कलर आहे ना काहीतरी, है ना.
हम्म हम्म.
<laughs> ओ my God, किती तारीफ माझी.
मस्त दिसतेस बघ उजळून एकदम. हम्म.
आता मी मला बोलायला लागलं तर लगेच आठवलं की अरे हा, मला पण हिची तारीफ करायची आहे.
हा हा हा.
<laughs> चला पोहोचू आता आम्ही थोड्या वेळामध्ये. प्रीतला काय चप्पल आवडली नाही, फिरतोय मार्केटमध्ये. घेणार आहेस की नाही?
बघूया आता, आवडली पाहिजे ना.
मला पटकन पसंत पडली हे पटकन तशी आहे पण लागते ना.
ते आहे माझ्याकडे.
आता मी घेते सगळ्या गोष्टी नवीन नवीन, तर मग मी त्याला बोलते तू पण घे एखाद.
हा हा.
आहा, पण पावसाळ्याची हवी. तुला काही युनिफॉर्म असतो, शूज पण असतात तुमचे.
मग आम्हाला कपडे कमी लागतात हो.
<laughs> तेच बोलते, त्या प्रीतला कपडे कमी लागतात.
म्हणजे शाळेत पण युनिफॉर्म, कॉलेजला पण युनिफॉर्म, नंतर इंजिनिअरिंगला पण युनिफॉर्म, आता कामाला पण युनिफॉर्म आहे.
बघ तू लकी आहेस एकदम की तुझ्याकडे युनिफॉर्म आहे.
जॉबला आलो तरी. वा.
आमच्याकडे युनिफॉर्म तर आम्हाला विचार करावा लागायचा की रोज ऑफिसला नवीन काय घालायचं, असं होतं. चला आता ह्यानी काही चप्पल याला आवडली नाही. आता मी माझ्याकडे माझ्या शॉपमध्ये जाते, मला मंगळसूत्र बघायचं आहे आणि कानातले वगैरे आपल्या लेडीजचं असतं ते. So let's go. सांग कोणतं घेऊ तिघांपैकी, या तिघांपैकी सांग.
हा घे, हा घे.
गोल्डन गोल आहे तो फक्त.
अरे, तुला नको होतं मग तीन कशाला घेतली?
नाही, मी तुला तीन सांगितले, यातला कुठला घेशील सांग.
चांगलं आहे ना गोल्डन.
हा चांगला वाटतंय, त्याच्यामध्ये फुलपाखरू आहे,
हा घे. हा पण छान आहे.
हा छान वाटतंय.
कुठला?
हा हा बोललास ना तू.
हम्म.
रब्बर घेतलेले आहेत मी, म्हणजे क्रंचीज जरा नवीनवाले. आणि हा एक मंगळसूत्र घेतलं मी, असं डेली घालण्यासाठी छान आहे. एकच हिरवा असा डायमंड आहे, छान वाटतंय. आणि क्लिप घेतलेत आणि खूप काय काय आहे इकडे नॉवेल्टीमध्ये आले बघायला. आणि आता आले मी मयूर बेकरीमध्ये केक घेण्यासाठी. सो let's go, cake घेऊया आपण. गर्दी बघा केवढी आहे.
आत्ता चालतंय का तुला साखर खाल्लेली?
चालते <laughs> एखाद चालतो हा. आणि मग
म्हणजे एक एक चमचा पाहिजे का रोज?
मस्त आहेत ना हे पडतीन.
वा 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 वा.
ते माझ्याकडे दे.
येस, हे आहेत केक, व्हेज वाले घेतले मी.
व्हेजवाले का घेतले तू?
हा, कारण की उपवास आहे ना आपला.
एगवाले घ्यायचे ना, एगवाले.
<laughs> हे मयूर बेकरीचे केक मला खूप जास्त आवडतं, त्यासाठी मी एकटी गेली मयूर बेकरीमध्ये.
तर आता
एवढी गर्दी होती, 10-15 मिनिटं थांबले आणि 4 केक घेऊन आले.
नाही, मला नाही येत आलं ना.
समजलं, गाडी लावायची होती.
पार्किंग गाडीत उभं राहायला, बसून राहायला लागलं मला. उभं काय म्हणतोय.
मयूर बेकरी तर सगळंच मला खूप जास्त आवडतं. आता कॉलेज सुटलं की तिथेच येऊन बसायचे खायला. सो या केक खायला, चॉकलेट केक आहे मयूर बेकरीतला.
तुम्ही टेस्ट केलेत की नाहीत मयूर बेकरीमधले केक किंवा काही पदार्थ केले असतील तर कमेंटमध्ये सांगा केले म्हणून, <laughs> आणि काय आवडलं ते पण सांगा.
तुम्ही कधी अलिबागला आलात ना तर मयूर बेकरीत सगळं ट्राय करा, छान असतं, रिझनेबल प्राइस असते. मी कॉलेजच्या टायमापासून खाते सगळं. आता त्यांनी नवीन नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेत, ती वेगळी गोष्ट आहे. पण खारी पॅटीस, आता पट्टी समोसा पण आलाय. हा केक फेवरेट आहे, खाते.
ओके,
चॉकलेट केक आहे, व्हेजचा आहे त्यामुळे त्याची टेस्ट वेगळी आहे. खालचा बघ.
छान आहे. तू खाऊन घे भरभर मस्तपैकी. आपण जरा जमलंच तर बीच किनाऱ्याला जाऊया, पाऊस पडतोय ना.
बीचवर आलोय आणि गाडीत बसून केक खाते.
<laughs>
कारण बाहेर मला काहीच खायची इच्छा नाही, कारण का माशा बसते त्यामुळे मला नाही आवडत ते जास्त, म्हणून कॅन्सल.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, खाऊन घेऊया. मी पण खाऊ का? <laughs>
आणि समुद्र कसलाच खवळलेला आहे, बघू शकताय. हा लाटा जरा, आपला किल्ला आणि पाऊस चालू आहे. आम्ही छत्री पकडलंय, हे बघा. <laughs> जस्ट बघायला आलोय पण खूप खवळलंय. चला निघालो आम्ही लगेच, कारण की पाऊस वाढला आणि <laughs> छत्र्या उडतायत आमच्या. चला, पाऊस भरलोय, पूर्ण भरलोय, कंटिन्यू पडतोय बघा. चला एक फेरी मारून आलो, पण अलिबागला आलोय तो प्रीत बसला. चला आलो. चटरपटर खाऊ घेतलेला आहे. हे जरा नवीन मला दिसलं म्हणून मी हे घेतलं. चिवडा, दूध घेतलेला आहे आणि मला मक्का दिसला म्हणून मक्का घेतला. 2 मक्के घेतले. तर सीझन चालू झालेला आहे मक्यांचा. आणि हा मला एक फेस वॉश दिसला, नवीन आला होता गार्नियरचा, vitamin C serum face wash आहे, 120 रुपयाचा आहे. ट्राय करीन मी. तर हा घेतला. तर झालं माझं. प्रीत कुठे गेला काय माहिती, मी हे घ्यायला आले. चलो प्रीत, काय घेतोस?
मी आता पाहतोय काहीतरी आपल्याला टूथपेस्ट किंवा ब्रश.
ओ ब्रश. ट्रिपसाठी एवढी तयारी. <laughs> 3 दिवस चाललोय फक्त आपण.
काय काय घ्यायचं आणखीन बघ.
मी तर खाऊच घेतलंय. मला पहिले हा माहिती आहे मला, ते प्रवासात जास्त नाही खात आपण, पण घेतलंय सोबत जरा.
एवढं तर संपणार पण नाही, मला माहिती आहे.
चल बिलिंग करूया, भूक लागली मला.
चला, आज काय माझ्यासाठी
स्पेशल तुझ्यासाठी आहे, चल तुला आज खुश करणार आहे मी. स्पेशल मेनू तुझ्यासाठी.
thank you. <laughs> बघूया काय देतेस मग, त्याच्यावर thank you बोलणार मी तुला.
<laughs> ओके चल.
ठीक आहे,
छान दिसतोस पण तू आता बघ, मी तुझी तारीफ केली.
thank you.
जरा जरा हँडसम दिसले की जरा बरं वाटतं. <laughs>
<laughs> चल, आज तुम्ही हेअर कट केलास ना, म्हणून हँडसम दिसतोयस तू.
बायकोला
ओके, झालं.
अशी हेअरकट आवडते बायकोला माझ्या.
<laughs> ऑफिशियल हेअरकट आहे ती. <laughs> चल,
पडतोय, पाऊस पडतोय, लवकर ये.
पाऊस पाऊस, सावकाश. आम्ही आलोय आता दुर्ग सुरुची वाडा. हा आताच झालाय हॉटेल, 4-5 महिने झालेत, पहिल्यांदा आलोय. चला जाऊया. व्हेज नॉनव्हेज आहे हे. So let's go. पाऊस नेमकाच लागला बघ आपण यायच्या वेळेलाच. मस्त बैल ठेवलेली आहेत एंट्रीला. इंस्टाग्राम पण आहे त्यांचं. वाव, आणि गाणी पण.
मंडळी,
या जेवायला. स्पेशल प्रीतसाठी स्पेशल मेन्यू आहे.
गाडीवरती समोर आले, सरांचं नाव कळेल का?
प्रीतसाठी स्पेशल चिकन थाली. काय रे,
आज मला Treat the less ना, thank you thank you thank you.
आज माझ्याकडून तुला Treat आहे. आणि मी मला बिर्याणी ऑर्डर केलंय. आणि आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे.
मस्त पोट भरून जेवलो. <laughs>
स्पेशली प्रीतला मी आज आणलं होतं, कारण की इकडचं चिकन म्हणजे नॉनव्हेज आहे ना, ते खूप चांगलं मिळतं आणि आत्ताच झालेलं आहे ते हॉटेल, त्यामुळं मस्त जेवलं आणि एकदम वाईब ना खूप छान आहे, है ना.
हा,
समोर असं तुळस आहे, तुळसचं वृंदावन आहे आणि साईडला असे काय बोलतात, टेबल आहे, ते पण लाकडाचे आहेत.
म्हणजे जुन्या जुन्या काळात वाडा असतो ना, तसं थीम बनवले तशी.
हा, त्याच्या तसा टाईपचं आहे, एस्थेटिक एकदम. जुनी वस्तू वगैरे अशी ठेवलेली आहेत, पण जेवणाला टेस्ट एक नंबर होती. आम्ही नॉनव्हेजच आज पूर्ण ऑर्डर केलं होतं, कारण का प्रीतला नॉनव्हेजच खायचं होतं. जर तुम्ही अलिबागमध्ये येत असाल तर बायपासला साईडलाच लागतो हा, है ना?
हा. बायपास आधीच आहे.
बायपासच्या आधीच्या, सॉरी, PNPच्या.
PNPचा ऑफिस आहे ना, त्याच्या समोरच आहे.
हा, समोरच आहे. दुर्गे सुरुची वाडा म्हणून आहे.
दुर्ग, दुर्ग.
दुर्ग आहे का? दुर्ग सुरुची वाडा म्हणून आहे हॉटेल. मस्त आहे, आत्ताच झालेलं आहे आणि हायजेनिक आहे मेन म्हणजे, है ना? आम्ही पावसाळ्यामध्ये आलो म्हणून सगळं एकदम हायजेनिक आहे.
हम्म हम्म हम्म.
सो मस्त जेवण झालं आमचं, आता आम्ही निघालो घरी जायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजून मला व्हेज ट्राय करायचं या हॉटेलचं.
मला मछली जल की राणी राहिले अजून.
<laughs> प्रीतलं होते. आता मी चिकन खाल्लं, ट्राय केलं, आता मला मच्छी ट्राय करायची. मला पहिले मला व्हेज ट्राय करायचं आहे, कारण का आज त्याची इच्छा होती की त्याला नॉनव्हेज खायचं होतं. मला ठीक आहे, चल खाऊया.
हम्म.
नवऱ्याची इच्छा पण पूर्ण करावी लागते ना, काय रे?
<clears throat> बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे ते. पण प्रीत खुश होता. मी थोडीशीच बिर्याणी खाली आणि बाकी पार्सल घेतले मी घरी, कारण का मला तेवढं काही जाणून बिर्याणीचं पोर्शन पण खूप जास्त होतं, दोन माणसं.
म्हणजे दुसऱ्या हॉटेलला खातो आम्ही, तर एवढी क्वांटिटी असेल माहित नव्हतं, म्हणून जरा डिश जास्त मागवल्या.
पण तेवढं नसतं नसतं, हा, माहित नव्हतं. हा, त्यामुळे मी काही जास्त खाल्लं नाही, मी थोडंसंच खाल्लं आणि बाकी पार्सल करून घेतलं. पण प्रीत मात्र मनापासून जेवलेला आहे, है ना? काय रे?
मी खूप खाल्लं, छान वाटलं मला.
खूप खाल्ले त्यांनी.
Thank you treat दिल्याबद्दल.
<laughs> जे नॉनव्हेज लवर आहे त्याने नक्की ट्राय करा.
<laughs> पण thank you, मला मस्त वाटलं जरा.
ओ, चला आता निघतो आम्ही घरी जायला. चलो, bye bye.
Bye bye.